आजी आजोबा आई वडील या सर्वांनाच आपल्या पाल्यांच्या यशाबद्दल कौतुक असतं संजीवनीच्या विविध संस्थांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांचा आणि संबंधित मिळून संजीवनी हा मोठा चा चा परिवार आहे जसे पालकांना त्यांच्या पाल्यांच्या यशाचं कौतुक असतं तसे संजीवनी परिवार म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटतो संजीवनी अकॅडमी कोपरगाव व संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डीच्या विद्यार्थ्यांनी आय आय टी बॉम्बेच्या आय आय टी टेक फेस्ट या तांत्रिक स्पर्धेत शालेय तसेच अभियांत्रिकी व वर्गवारींमध्ये भारतातील शाळांमधून सर्वात जास्त बक्षिसे जिंकून आशिया खंडात सर्वात मोठी स्पर्धा असणाऱ्या स्पर्धेमध्ये विजयी झेंडा फडकविला ही बाब स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची स्वप्नपूर्ती आहे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी संजोनी परिवार नेहमीच कटिबद्ध असतो ही या यशाची पुष्टी आहे असं प्रतिपादन माजी आमदार सौस्नेहलता कोल्हे यांनी केलंय संजोनी अकॅडमी व संजोनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध तसेच इतर स्पर्धांमध्ये मिळविलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांचा व त्यांच्या पालकांचा संजुनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या भव्य सोलर पार्कमध्ये गौरव सोहळा साजरा करण्यात आला यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सौ कोल्हे बोलत होत्या यावेळी व्यासपीठावर विशेष अतिथी म्हणून शिर्डी विभागाचे पोलीस उप अधीक्षक शिरीष वामने संजुनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे संजुनी ग्रुप ऑफ स्कूल्सच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे प्रिन्सिपल डायरेक्टर अशोक जैन प्राचार्य सौ सुंदरी सुब्रमण्यम प्राचार्य सौ शैला दुबे आदी उपस्थित होते यावेळी एकूण एकतीस गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या भाग्यवान पालकांचा यथोचित सत्कार करण्यात आला तसेच विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक आदित्य गायकवाड विरुपक्ष रेड्डी व श्री अंकित लोढा यांचाही सत्कार करण्यात आला संजुनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट

सिद्धीच्या स्मार्ट किड अॅकॅकस लर्निंग प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांनी भरवलेल्या तेराव्या राष्ट्रीय आणि सहाव्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा मानाचा दुसरा आणि तिसरा क्रमांक पटक पटकवलेला आहे देश विदेशासह भारतातील सुमारे सात हजारहून अधिक स्पर्धक यात सहभागी झाले होते हे लक्षात घ्या आणि तिथे आपला हा ग्रामीण भागातला संजवणी इंटरनॅशनल स्कूलचा स्टुडंट आपले नाव त्याने अॅडॅकसमध्ये शिकाव नेण्याचा हा प्रयत्न अगदी दिवाणदार आपल्या पेटे तुऱ्याचे बांधून आपल्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानाने आपण समोर घेऊन आलो हा त्यांच्या डोक्यावर जो फेटा आहे तो फेटा नाही तो मानाचा तुरा आहे तो लहानपणापासून त्या मानाचा तुऱ्याला घेऊन ते त्यांचं पुढचं भविष्य आणि आयुष्य व्यतीत करणार आहे कार्यक्रमाची सुरुवात कथक नृत्याने झाली आपल्यासाठी एक वेलकम सॉंग होत छान अतिशय दिमागदार असा हा या हॉलमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे आणि हे स्वप्न बघितलं होतं चाळीस वर्षापूर्वी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी की माझा शेतकऱ्याचा सामान्य खेड्यातला माणूस आयुष्य पाहिजे आणि त्यांच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे स्वप्न घेऊन चाळीस वर्षापूर्वी त्या इन्स्टिट्यूटचं एक छोटस रोपटं लावलं ओली साहेबांनी आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय आणि म्हणून त्याचा आम्हाला साथ एक अभिमान तर आहे साहेबांच्या या कल्पकतेविषयी पण आनंदही आहे परंतु पुढे कसं असलं रोप आपण एखादं लावतो पण त्याची जोपासना केली तर त्याला फळं येतात ते जोपासले आम्ही दादा नितीन दादा त्याचबरोबर दादा आणि संपूर्ण आम्ही परिवार आपल्या या मुलांना आमच्या आमच्या मुलांनी जसं घडावं हे स्वप्न आमचं आहे तसं इन्स्टिट्यूटच्या आमच्या या प्रत्येक मुलाने त्याचं नाव मोठं करावं मुलींनी त्यांचं नाव मोठं करावं हे हेच स्वप्न आमचं सुद्धा आहे आणि म्हणून निश्चित आजच्या ज्या मुली आहेत त्या या स्पर्धेच्या युगात आहेत आज स्पर्धा खूप मोठी आहे परंतु इथे कुठल्याही अँगलने तुम्हाला वाटलं असेल की याच्यापेक्षा बेटर काय असू शकेल पूर्वी शाळा खेड्यापाड्यातल्या सोयी नसायच्या आणि मग ज्या पालकांची थोडी आर्थिक परिस्थिती चांगली असेल ते म्हणायचे मला पुण्याला मुलाला ठेवायचे कोणी म्हणायचे मला एखाद्या चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवायचे की माझा मुलगा हा सर्वांगीण झाला पाहिजे संपूर्ण त्याला सगळे कला क्रीडा क्षेत्र असेल टेक्नॉलॉजी असेल Uh, सर्व क्षेत्रात पुढा पुढे गेला पाहिजे सगळ्या ऍक्टिव्हिटी मध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे असं ते स्वप्न असायचं आणि आज आपण हे चित्र जे बघतो आहे ही मुलं सगळी घडली अतिशय स्टेज डेअरिंग छान आहे त्यांच्यामध्ये आपलं लहानपण आठवा आप इथे बरेचसे पालक आहेत आपलं लहानपण आठवा आप आपण एवढे छोटे असताना पर्यंत पोहोचायचं का किंवा एवढं बोलण्याचं धाडस असायचं का आता नाही तर ही मुलं अतिशय धाडसाने स्टेज डेअरिंग त्यांच्यामध्ये आहे स्टेजवर येतात आणि क्रिएटिव्हिटी खूप आहे इथे मुलगा घडवताना तो कलाक्षेत्र असेल साहित्य क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल सर्व क्षेत्रात जिथे कुठे त्याला चमकता येईल तिथे पालकांनी त्याला चमकून दिलं पाहिजे बऱ्याचदा काय होतं टक्केवारी किती आहे पर्सेंटेज किती पडले याच्यावरून त्याच्या त्याला आपण त्याचा विचार करतो की किती पर्सेंटेज पडले परंतु त्याही पलीकडे जाऊन तो जर काही ना काही गोष्टीमध्ये पुढे जात असेल तर त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून ही जिद्द चिकाटी महत्वाकांक्षा आणि हाच कॉन्फिडन्स इतकाच हार्डवर्क आपल्याला सगळ्यांना सुद्धा करायचा आहे हा मेसेज आपण यातून घेतला पाहिजे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम अतिशय विमानदार आहे संजीवनी अकॅडमी संजीवनी इंटर इंटरनॅशनल स्कूल आणि आय आय टी पोवई मुंबई हे फक्त नाव ऐकून असायचो काहीतरी खूप छान गोष्टी घडतात आय आय टी पोवय मुंबई इथे राष्ट्रीय पातळीवर हे मिळवलं आहे सोहळा आहे हा सत्कार समारंभ म्हणजे जेवढं पालकांना आपल्या मुलाबद्दल आजी आजोबांना जसं राजवाबद्दल कौतुक वाटत तसं आम्हाला सुद्धा या कौतुक सोहळ्यामध्ये सहभागी होत आलं आणि आजच्या या सोहळ्यामध्ये मेकॅनझोलिक मध्ये किंवा कॉसमो कॉम्पिटिशन आहेत बऱ्याचशा पालकांना वाटत असेल काय आपला मुलगा काय करतोय किंवा किंवा रोबोरेस आहे आणि अबॅकस आहे त्या आणि नॅशनल स्पोर्ट्स मध्ये जे विनर्स आहेत त्या, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन सुरुवातीला आपली एज्युकेशन सिस्टम फक्त पुस्तकी अभ्यासावर असायची एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजला तेवढं फोकस केलं जायचं नाही पण हे आज मला खूप अभिमानास्पद वाटतंय की आपल्या शाळांमध्ये पण आपल्या मुलांमध्ये पण अशा एक्स्ट्रा करिक्युलर मध्ये पार्टिसिपेट केलं जात आहे जो आपण डान्स पाहिला भरतनाट्यम पाहिलं त्याच्यानंतर त्यांनी एक व्होकल्स आणि विथ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट सॉन्ग केलेलं आहे त्या गोष्टी पण तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वीसाठी खूप गरजेचे आहे कारण प्रत्येक जण काही आपण टेक्निकल जॉब करू शकत नाही बरेचसे विद्यार्थी आता याच्यामधले जे नॅशनल मध्ये जे विद्यार्थी आलेले त्यांनी तसेच प्रयत्न चालू ठेवले तसेच कष्ट घेतले तर ते पुढे जाऊन कदाचित आपल्याला इंडियन स्पोर्ट्स टीम मध्ये दिसू शकतात व्हॉलीबॉल टीम असेल बेसबॉल टीम असेल क्रिकेट टीम असेल हे तुमच्यातूनच पुढे जाणार आहेत विद्यार्थी सगळे त्याचमुळे तुम्ही असेच हार्डवर्क करत राहा असं मला तुम्हाला सांगणार आहे त्याच्यासोबतच अभ्यासासोबतच तुम्ही फक्त आपल्या लक्ष न करता बाकीच्या गोष्टींना वेळ दिला पाहिजे त्याच्यामध्ये व्यायाम असेल स्पोर्ट्स असेल कारण आपण पाहतो आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आता विशेषतः पालकांसाठी सांगतोय कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आता म्हणजे तुम्ही जर पाहिलं आपले पालक आहेत पण तेवढ्या प्रमाणात जॉब्स नाही आहेत किंवा तेवढा संधी नाही तर त्याच्यासाठी तुम्हाला कायम अपडेट राहणं गरजेचं आहे पालकांनी पण अपडेट राहणं गरजेचं आहे वेगवेगळ्या तुमचे फिजिकल फिटनेस पाहिजे मुलांमध्ये आणि त्याचसोबत मेंटल फिटनेस पण गरजेचा आहे स्ट्रेसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे सध्या विद्यार्थ्यांमध्ये आपण पाहतोय काय काही आय आय टीला जे कोर्टाला वगैरे जातात तिथे तर त्या विद्यार्थ्यांमध्ये स्ट्रेसचं प्रमाण खूप आहे तर तुम्ही तुमच्या मुलांना किंवा पाल्यांना खूप असं त्यांच्या क्षमता ओळखून घ्या तुम्ही आधीच आणि त्यांना त्याच्याप्रमाणे त्यांना विकसित करण्याचा प्रयत्न करा त्यांच्या ज्या आवडीनिवडी असतील त्याच्याप्रमाणे त्यांना डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा ज्याच्यामध्ये त्यांना खूप असा काय म्हणताय खूप रस नाहीये किंवा खूप असं त्यांना एखाद्या मध्ये त्यांना जमत नसेल तिथे तुम्ही त्यांना जास्त हे करू नका पण जिथे त्यांचे क्वालिटीज आहेत त्यांच्यामध्ये नॅचरल अॅबिलिटी आहे तिथे तुम्ही त्यांना चांगले विकसित करण्याचा प्रयत्न करा आणि आज मला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याच्याबद्दल संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स चे धन्यवाद मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालसाठी शुभेच्छा देतो धन्यवाद निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोके कोपरगाव